சீஷன இட अब माहौल बहुत ही गर्मा रहा है सर। जिस तरीके से इलेक्टोरल बॉन्ड को लेकर अभी भी जो है कई कई मुद्दे सामने आ रहे हैं कई क्लासे सामने आ रहे हैं जिस तरीके से इसको डायवर्ट करने की कोशिश भी सरकार की ओर से कि लोग इलेक्टोरल बॉन्ड की बात ना करें और इसकी भी लग रहा है ये तो जरूर करेगी क्योंकि भ्रष्टाचार के मामले में ही उन्होंने 2014 का चुनाव जीता था जो साफ झूठा था ऐसा कोई भ्रष्टाचार जो हुआ ही नहीं था उन्होंने कागज दिखाकर ये भ्रष्टाचार हुआ है ऐसा बताया लेकिन दुनिया का सबसे बड़ा भ्रष्टाचार जिसको माना जाता है जो वाटरगेट स्कैम से बड़ा है जो 2G स्कैम से कहीं गुना बड़ा है जो एशियन गेम्स जो इस देश में होते कॉमनवेल्थ गेम्स उससे भी कई गुना है ऐसा एक स्कैम भारत में हुआ और गवर्नमेंट के आंखों के सामने हुआ वो है इलेक्ट्रोल बॉन्ड्स मैं तुम्हें धंधा दूंगा तुम मुझे चंदा दो मुझे याद है दाऊद का एक जमाना था जब कोई भी नई गाड़ी उसके घर में आती थी तो उसके हस्तक घर में पहुंच जाते थे और फिर दाऊद का लेना देना समझ करके दाऊद को अपना जो भी हफ्ता था वो वसूलने के लिए मदद की जाती थी तो दाऊद बंदूक लगा के करता था ये सरकारी एजेंसियों का इस्तेमाल कर रहे हैं तो दाऊद और इनमें क्या अंतर रहा दाउद को लोगों लोगों को दाऊद से छुटकारा चाहिए था दो, दो लोगों को अब इनसे छुटकारा चाहिए कि दोनों ही रैकेट थे आप ध्यान से इसके बारे में सोचिए दाऊद क्या करता था कैसे करता था कैसे पैसे मिलाता था यही बंबई ने काली दिवाली मनाई है उसके ऊपर थाने में काली दिली दिवाली मनाई गई थी जब मंच ने हफ्ता वसूली शुरू कर दी थी मुंबई को हफ्ता वसूली कोई नई बात नहीं है जितना ज्यादा हफ्ता वसूली बंबई जानती है उतने पूरे देश में कोई नागरिक नहीं जानता है तो बंबई वालों को यह समझाना कि इलेक्ट्रोल बॉन्ड के द्वारा हफ्ता वसूली हुई उनके लिए नई बात नहीं उनको बराबर समझ में आता है कि तु, मैं तुम्हें छुटकारा दूंगा तुम मुझे चिल्लर दो यानी चिल्लर यानी करोड़ों में बात हैं कि केजरीवाल को तो दिन की ऐसा है केजरीवाल की जो केस है वो तो बहुत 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 भयंकर है केजरीवाल के बारे में जिसने बयान दिया है रेड्डी के नाम का जो आदमी है उसको ईडी ने कुछ दिन पहले अंदर कर लिया था फिर वो बाहर आया फिर उसने पांच दस करोड़ रुपए के ब्रांड खरीदे और फिर वो अप्रूवर बन गया कि ये सब केजरीवाल ने ही किया है तो ये हंसी मजाक की बात हो जाती है देखो तो ऐसा है कि मैं तो खत्म नहीं करूंगा अभी भी उन्होंने सोचना चाहिए कि देश की कितनी आने वाली होने वाली है देखो ऐसा कहा जाता है कि अंबेडकर साहब और गांधी जी की नहीं जमती थी यह बिल्कुल झूठ बात है लेकिन जब संविधान की ड्राफ्टिंग कमिटी का मुद्दा निकला तब यही वही महात्मा गांधी जी थे उन्होंने जवाहरलाल नेहरू को बताया था कि अगर शोषित समाज की दुख कोई अगर को जानता है तो वो बाबा साहेब अंबेडकर है और इसीलिए संविधान उस आदमी के हाथ में दो जो शोषण और शोषित इसका मतलब जानता हो और तब पूरे कॉन्स्टिट्यूंट असेंबली ने डॉक्टर बाबा साहेब अंबेडकर को चुना था तो इस देश को इस देश के आजादी में इस देश को बनाने में इस देश का स्वतंत्र आबादित रखने में जो योगदान डॉक्टर बाबा साहेब अंबेडकर का रहा है वो शायद ही किसी का रहा है संविधान ये, ये, ये भारत को दिया हुआ हुआ बड़ा आशीर्वाद है उनका अभी भारत जब संविधान जाते हुए दिख रहा है संविधान का गैर इस्तेमाल हुआ रहा है तब भी अगर हम नहीं देखेंगे हम हमारे आंखों पे पट्टी बांध लेंगे मैं उनको आज भी बोलता हूं कि तुम खून के हो, आपकी बहुत बड़ी जिम्मेदारी है हम तो विचारों के वारिसदार है लेकिन अगर कुछ हो गया गलत तो लोग हमसे सवाल कम पूछेंगे लेकिन आपसे ज्यादा पूछेंगे कि आप जिंदा थे आप मौजूद थे रणांगण में यह सब हो रहा था तब आप क्या कर रहे देखो मैं मैं तो बोलता हूं कि इलेक्शन कमीशन ये बीजेपी का हाथ हस्तक बन गया है मेरे कॉन्स्टिट्यूएंसी में आज तक मैंने 16 कंप्लेंट की है हर दीवार पे कमल का फूल बीजेपी कमल का फूल बीजेपी हालांकि कल्याण की सीट वो नहीं लड़ रहे हैं पर अब मुझे लगता है कि जिस हिसाब से कमाल के फूल हर दीवारों पे लगाए जा रहे हैं कल्याण भी बीजेपी खींच रही है नहीं तो इतना प्रचार करने की जरूरत ही नहीं है

देखो इतना है कि तुम्हारे इस्तेमाल हो गया ना तुमको तो मिला ना जितना देना था उतना दिया ना हमने अब जाओ अब जाए हड़े जाओ हट जाओ ये तो उनका हमेशा है ना हमें यही उनकी राजनीति रही है अगर जो जो पक्ष कल्याण सिंह को बाजू को में कर देती है उनके लिए एक नाथ शिंदे उमा भारती को बाजू में कर देती है उनके लिए एक नाथ शिंदे और अजित पवार क्या है तुम इतिहास देखो ना अस्सी सेल के आज तक कैसे कैसे उन्होंने लोगों को बाजू में किया है जिनका काम हो गया कहा जाता है काम खत्म मोहब्बत खत्म गांजा खत्म भजन खत्म जब तक वो नशा है तब तक भजन होता रहेगा जब नशा उतर गया बाजू में रख देंगे जिसका जिसका उन्होंने प्रवेश लिया है और जिनको जिनको उन्होंने आशीर्वाद दिया है कि तुमको कुछ नहीं होगा उनको उनके पीछे चलना पड़ेगा तुमको ना तो स्वाभिमान है ना तुम्हारे में का गुरूर जिंदा है तुम एक वो पा, पाले पाली प्राणी रहते ना अपने प्राणी का नाम नहीं लेना चाहते तो उसके जैसे सिर्फ पीछे, पीछे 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 चलना है तुम्हारा अस्तित्व ही खत्म कर दिया उन्होंने दूसरा सवाल ये कि महा और विकास आगाड़ी में खासकर आप सातारा के सीट आपके पास है लेकिन और दूसरी तो भिवंडी क्या आप कांग्रेस के साथ तो एक्सचेंज कर रहे हैं देखो ये दिवन्दी बड़े, दिवन्दी बड़े लोगों की बड़ी बातें हैं मैं काम करने वाला कार्य करता हूँ सीट किसको जाए किसको ना जाए हमको काम करना है लेकिन अभी जयंत पाटिल पृथ्वीराज चौहान के घर में क्यों गए उन्होंने क्या खाया चाय पिया कि नहीं पिया मैं नहीं था ना मैं दिल्ली में खिचड़ीवाल की बैठक में था तो मैं कहाँ से बताऊं जरा ये की जो राजनीतिक समीकरण है कि देखो समीकरण आते हैं तो एक कद्दावर नेता के रूप में जिला चौहान को लाया जा सकता है ठीक तो स्थिति तो है डायनेमिक्स ऑफ पॉलिटिक्स चेंजेस विद इन सेकंड्स देखिए बे मायावती में भी यही स्थिति देख रहे हैं कि कई सीटों को लेकर उनमें अगर उसमाना बात हो या देखो ऐसा तो है कि ऐसा है कि महायुति का जो गणित है वो साफ सुथरा गणित है कि बीजेपी ने जिनका इस्तेमाल किया है उनको यही खत्म करके बाजू में कर देना है उनको उतना भी बड़ा नहीं बनाना है कि फिर से वो कभी चीफ मिनिस्टर बन जाए दुसरी लिस्ट जी आहे उमेदवारांची जाहीर झालेली आहे आतापर्यंत तब्बल एकोणीस उमेदवार वंचित बहुजन आघाडीने लोकसभेच्या निवडणुकीकरता राज्यात दिलेले आहे एकीकडे वंचित बहुजन आघाडीला तुम्ही पाच जागांचा प्रस्ताव पाठवलेला होता आणि वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीवरती आरोप लावले की त्यांची त्यांची भांडणं मिटत नाहीये त्यामुळे आम्ही या सगळ्या आमच्यात कुठलीही भांडण नाहीत आणि आमच्यातल्या भांडणांना आमच्यातर्फे कसं मिटवायचं हेच गणित आम्हाला माहिती आहे त्याच्यावरती काय औषध आहे ते पण आम्हाला माहिती आहे त्यामुळे हे नको ते कारण प्रश्न एवढा आहे की त्यांचे आजोबा बाबासाहेब आंबेडकर आणि गांधीजींचे थोडे संबंध दुरावलेले असायचे असं आसा इतिहासामध्ये नमूद केलं पण जेव्हा ड्राफ्टिंग कमिटीचा निर्णय घेण्यात आला आणि काँग्रेसमध्ये जेव्हा ही चर्चा झाली तेव्हा महात्मा गांधींनी सांगितलं की ज्याला शोषण जास्त माहिती आहे ज्याला शोषितांबद्दलची माहिती जास्त आहे आणि ज्याने स्वतः आहे ते भारतात एकमेव बुद्धिमान माणूस आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत तर ड्राफ्टिंग कमिटीचा अध्यक्ष त्यांना करा करा म्हणजे जागतिक दर्जाचा संविधान आपल्या भारतात तयार होईल आणि ते सत्य झालं तेव्हा ह्याच्यामध्ये इगो नसतो ह्याच्यामध्ये राष्ट्रहित असतं जर आपण राष्ट्रहित बाजूला ठेवून स्वतःचा इगोच मोठा करणार असू तर उद्या बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान काही बरवाईट झालं तर देश पहिला प्रश्न तुम्हाला विचारेल कारण का तुम्ही रक्ताचे वारसदार आहात आम्ही विचारांचे वारसदार आहोत आम्ही तुमच्या मागण्या यायला तयार आहोत विचारांच्या वारसदारांची कमी म्हणजे जबाबदारी आहेच पण रक्ताच्या वारसदारांची तर बाहेर येऊन लढण्याची जबाबदारी आहे शिवाजी महाराजांच्या मृत्यूला कारणीभूत असणाऱ्या पाचही जणांना हत्तीच्या पायाखाली देण्याचं काम संभाजी महाराजांनी केलं कारण का ते रक्ताचे वारसदार होते वाचा इतिहास नाही नाही मागे नाही हटलेत ते माझी विनंती त्यांना एवढेच आहे की आमच्या काही चुका झाल्या असतील आमच्याकडनं काही थोडं वेगळं झालं असेल तुम्ही तुम्ही आमच्या बापाप्रमाणे आहात या बसा सांगा हे करूया पुढे घेऊन जाऊया देखील त्यांना महाविकास आघाडीमध्ये येण्याची विनंती आहे माझी तर विनंती जोपर्यंत मागे फॉर्म मागे घेण्याचा दिवस येत नाही तोपर्यंत माझी असेल जेव्हा आपल्याला आपली गरज काय जेव्हा या देशामध्ये हळूहळू तानाशाही म्हणजे फॅसिझम कडे आपण वाटचाल करतो आहोत देशाचं संविधान धोक्यात आहे असं स्वतः आंबेडकर म्हणतात म्हणजे बाळासाहेब आंबेडकर तेव्हा या सगळ्या परिस्थितीचा विचार केल्यानंतर तू मोठा का मी मोठा मी मोठा का तू छोटा हे करणं गैर आहे हे देश हिताविरुद्ध आहे आपण देश हितासाठी लढलं पाहिजे आणि शेवटी आपल्या आयुष्यात जर असं काय झालं तर आपण आपलं स्वतःला माफ करू शकणार नाही आवडत तुम्ही म्हणताय आंबेडकरांची तुम्हाला गरज आहे किंवा महाविकास आघाडीला गरज आहे मात्र दोन नेत्यांमध्ये आंबेडकर आणि नाना पडोलांमध्ये एकंदरीत जुठेरी पाहायला मिळते हे बघा मी कोणाच्याही वैयक्तिक काय ते एकमेकांबद्दल बोलतायत त्याच्याबद्दल मला काही बोलायचं नाही महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यामधनं जिथे पुरोगामित्वाच्या विरोधात काम करणाऱ्यांना कधी कर स्थानच मिळालं नाही अशा माणसांना मदत होईल अशी कोणीही भूमिका घेऊ नये अशी माझी प्रामाणिक असं माझं प्रामाणिक मत आहे तेच मी म्हटलं की आंबेडकर यांच्याविरुद्ध काय बोलत आहेत आणि ते त्यांच्याविरुद्ध काय बोलत आहेत हे मोठ्या राजकारणाला खर काय फार मोठी गोष्ट नाही आहे तुमचा शत्रू कोणा आज तुमचा शत्रू फॅसिझम आहे फॅसिझमला हरवण्यासाठी या जगामध्ये एक असं कॉम्प्रमाइज झालं आहे की ते तिघही एकमेकांचा चेहरा पण बघत नव्हते रुजवेळ स्टालिन आणि चर्चिल पण जेव्हा त्यांना कळलं की आज आपण जर झेला थांबवला ना हिटलरला तर आपल्या तिघांचाही पडाव करून हा देशाचा सम्राट जगाचा सम्राट होईल तिघही एकत्र आले आणि पहिले त्याला बाजूला केला हा विचार एकोणीशे पंचाळीस पंचेचाळीस साली केलेला आहे हा विचार सगळ्यांनीच करायला हवा इतिहास खूप धडे देऊन ठेवलेत तुम्हाला सर, सर प्रकाश आंबेडकरांनी एक मध्यंतरी खुलं पत्र जे आहे ते काँग्रेसला लिहिलेलं होतं की तुम्ही आघाडीमधनं बाहेर पडा आणि आपण दोघेही एकत्रितरित्या आज युती करू आणि संपूर्ण लोकसभा निवडणूक लढू परंतु आता वंचितने सात जागांवरती पाठिंबा जो आहे तो काँग्रेसला दिलेला हो आहे त्यामुळे जे विरोधी पक्ष नेते आहेत वडेट्टीवार ते देखील म्हणतात दे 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 की अकोल्याच्या जागेवरून जर प्रकाश आंबेडकर स्वतः स्वतः उभे राहतील कडनं तर त्यांना देखील आम्ही म्हणजे पाठिंबा देतो बघा एक तर आमच्या महाआघाडीत असं ठरलं आहे चर्चा झालेली आहे की अशा पार्टीजनी पाठिंबा घेऊन आपल्यामध्ये स्वतःमध्ये गैरसमज निर्माण करू नयेत ते गैरसमज करण्याचा प्रयत्न करत असतील तरी त्यांना आपल्या भाषेत आपण लांब ठेवा प्रेमाने बोलावं की बाबा तुमचा पाठिंबा नको आम्ही तिघं एकत्र आहोत द्यायचं असेल तर आम्हाला तिघांनाही पाठिंबा द्या नाहीतर दुरून डोंगर साजरे परंतु अशी भूमिका येत नाही ते त्यांनी कुठेही स्वीकारला म्हणून सांगितलं नाही नाकारल्याचं कशाला नाकारायचं स्वीकारलेलंच नाही तर नाकारण्याचा काय प्रश्न येतो त्यांनी त्यांचे उमेदवार घोषित करून टाकले त्यांचं काय झालं <laughs> असेल मला माहित नाही कुठले उमेदवार काय उमेदवार पण माझी अशी विनंती होती सगळ्या नेत्यांना उद्धवसाहेब ठाकरे बा शरद पवार साहेब आणि काँग्रेसचे सर्व नेते की अकोल्याला मात्र मोठ्या मनाने आपण त्यांना पाठिंबा देऊया प्रकाश आंबेडकरजींना मोठ्या मनाने पाठिंबा देऊया महाविकास आघाडी हां त्यांच्या उमेदवारी मला त्या कधी भेटतात कोणाला भेटतात याची काही कल्पना नाही आणि बीडच्या बाबत काय निर्णय साहेब घेणार आहेत याच्याबद्दल मला काहीही माहिती तुम्ही तुमच्या मतदारसंघांमध्ये ठिकठिकाणी भिंतींवरती कमळाचं चिन्ह त्यांचं भाजपचं कमळाचं चिन्ह जे आहे ते रंगवलेलं आपल्याला पाहायला मिळतं त्या संदर्भात गुगल फोटो ट्विट केलेलं आहे इलेक्शन कमिशनला कंप्लेंट पण केली की सत्ताधारी पक्षाला हे माफ आहे का म्हणजे आचारसंहिता ही विरोधी पक्षांसाठी आहे सत्ताधारी पक्षाला नाही असं काही नवीन रूल निघाला आहे का पण त्याच्यात एक मला दुसरं राजकीय गणित जे सुचतय की इतकं गल्लो गल्ली कमळचं कमळ सिंबॉल लावलं जात आहे तर कधी असं नाही आहे ना की कल्याणचं तिकीट आम्हाला मिळावं याच्यासाठी आग्रह धरणाऱ्या बीजेपीला आतमधनं निरोप दिला गेला आहे की तुम्हाला मिळालेला आहे कामाला लागा कारण का सिंबॉल घरी पोचवणं हे फार महत्वाची जबाबदारी येतं कारण का आमच्या इथे कमळ हे जास्त उगवतच नाही माझ्या कळवा कळवामुंब्रा मतदारसंघामध्ये कमळ हे जास्त उगवतच नाही नाही त्यांच्या त्यांच्या पक्षात काय होतं आहे मुख्यमंत्र्यांचा मुलगा आहे तो त्याच्याबद्दल मी बोलणं फारी योग्य होणार नाही आधीच मुख्यमंत्री माझ्यावर दुखावलेले असतात त्याच्यात अजून मी काहीतरी बोलायचो अजून माझ्यावर दुखावतील अजून एखादी नवीन केस पडेल अजून माझा निधी कट होईल नाही आता त्यांना घंटा काय वाजते त्यांना म्हणजे जास्त माहीत असेल आपण घंट्याला हात लावा कशाला नाही कसं आहे की सांगली हे काँग्रेस आणि शिवसेनेचा जे काय चालू असेल मी कोण मी थोडी दोघांचा प्रवक्ता आहे मी आपल्या शांतपणाने तुमच्याशी बोलायला आलो आहे त्याच्याबद्दल काय माहित नाही त्याच्याबद्दल कशाला बोलावं ना सर इलेक्ट्रॉल बॉन्डच्या संदर्भात नवनवीन खुलासे जे आहेत ते बाकी देताना आपल्याला पाहायला मिळतात कारण महाराली झाली ज्यात अरविंद केजरीवाल यांनी काँग्रेस विरोधातला सूर लावलेला होता मध्यंतरीच्या काळात आता तीच काँग्रेस आणि इतर सर्व सहयोगी पक्ष अरविंद केजरीवाल यांच्या समर्थनार्थ रस्त्यावरती होते एक लक्षात घ्या दिस इज मॅच्युअर पॉलिटिक्स हेच मी महाराष्ट्रातल्या तमाम नेत्यांना समजून सांगू इच्छितो दिस इज मॅच्युअर्ड पॉलिटिक्स तुमचे माझे हेवे दावे आहेत पण ते हेवे दहावे गाडून संपूर्णचा शत्रू बलवान आहे त्याला गाडायचा आहे म्हटल्यावर आपण दोघांनी हात मिळवलं पाहिजे हे कालच्या सभेतून आपल्याला स्पष्ट दिसलं अन अरविंद केजरीवाल यांनी राजीव गांधी आणि सोनिया गांधींबद्दलची घेतलेली भूमिका ही जगाला माहिती आहे असं असताना ज्या आत्मीयतेने सोनिया गांधी त्यांच्याशी त्यांच्या म्हणजे मिसेस केजरीवालांशी बोलताना दिसत होता काँग्रेसची ती संस्कृती आहे तुमचं काही शेतावरनं वैर नाही ना तुमचं काही सोन्या दागिन्यांवरनं किंवा सून म्हणून वैर नाही ना तुम्ही काही राजकीय विरोध केला असेल तर तो राजकीय विरोध हा कायमचा नसतो ना तर मी काल का दोघंही एकत्र आलेले दिसले आणि इलेक्टोरल बॉन्ड्सचं म्हणाल तर पूर्ण देशभरात इलेक्टोरल बॉन्ड्स बद्दल राग आहे निर्मला म्हणजे मला माहित नाही आता ते निर्मला सत्काराम यांचे पती आहेत का पण ते एक त्याचं नाव विसरून मी एक इकॉनॉमिस्ट आहेत साऊथ इंडियाचे त्यांचं म्हणणं की जगामध्ये आजपर्यंत झालेल्या स्कॅम मधला हा सर्वात मोठा स्कॅम आहे म्हणजे वॉटर गेट पेक्षा मोठा आहे त्यांचं म्हणणं की जी स्कॅम जी स्कॅम हे जगळेच कोल स्कॅम हे सगळे स्कॅम एकत्र केले तरी आपण त्या इलेक्ट्रॉनल बॉन्ड्सच्या जवळ जाऊ शकत नाही आणि मला साफ आठवतं की साधारण ऐंशी नंतर दोन हजारपर्यंत दाऊद इब्राहिम वसुली करायचा मुंबईतनं मुंबईत कुणीही नवीन प्रॉपर्टी घेतली मुंबईत कुणीही नवीन कार घेतली किंवा मुंबईत कुठेही मोठं डिलिंग झालं की दाऊदच्या माणसाचा फोन यायचा भायने भायने बोलाय ते भायने बोलाय म्हटल्यानंतर समजून जायचं काय मग भाईशी कॉम्प्रोमाइज व्हायचं आणि भाईला शांत करण्यासाठी पोचवलं जायचं मग भाई शांत व्हायचं मग डेव्हलपमेंट व्हायची म्हणजे एक मेल दो अरे म्हणलो शांती म्हणजे शांती देण्यासाठी एक रिक्कम घेतली जायची आता इथे काय झालंय की तुमको तकलीफ नाही ना तो फिर दो आणि दो म्हणजे किती हजार कोटी हजार कोटी तर कुणाकडनं दाऊद मी वसूल केलेले नाहीत म्हणजे मी मुंबईतला फार पूर्वीपासूनचा अभ्यास करणारा विद्यार्थी आहे या सगळ्याचा पण खूप पैसे कमवले हो असतील दाऊदनी पण दाऊद बंदूक लावून पैसे उचलायचा भीती वाटायची लोकांची लोकांना दाऊदची आणि इथे सरकारचीच भीती वाटते आता मेगा इन्फ्रास्ट्रक्चर नावच तोंडात देत दोन बोगदे एक चौदा कोटी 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 हजार कोटीचा एक पंधरा हजार पासष्ट कोटीचा एक चौदा हजार चारशे कोटीचा आणि हजार कोटी रुपये पुढे का इलेक्टोरल बॉन्ड आपल्या आप मुंबईत आणि म्हणजे बोरिवलीला एक बोगदा आहे बारा किलोमीटरचा तो गेला चौदा हजार चारशे कोटीला आणि समृद्धीवरती एकतीस किलोमीटरचा हायवे आहे तो गेला पंधराशे पासष्ट कोटीला त्याच्यात एक ब्रिज होता तो ब्रिज महिन्याभरातच पडला एक मजूर मेला आणि तेव्हा मला कौतुक करावं असं अजित वाटतं अजितदादांचं ते अजितदादा म्हणाले रे की समृद्धी नाही तर सर्वात भ्रष्टाचारी मार्ग आहे तो एक तारखेला म्हणाले आणि दोन तारखेला शपथविधी घेतला पण म्हणाले हे नक्की माझ्याकडे टेप आहे त्याची म्हणजे त्यांच्या मनातही कुठेतरी समृद्धीमध्ये भ्रष्टाचार झालाय हे ते स्वतः म्हणतात आणि मला ते नेहमी भाषणात म्हणत असतात मी जे बोलतो ते बोलतोच ते बोलले आहेत असं अजितदादा म्हणत होते अजितदादा जे म्हणतात ते सत्य असतं असं अजितदादाच म्हणतात सर एक विषय तुम्ही एक ट्विट केलेला होता कात्रजच्या डेरीमध्ये तुमच्या पक्षाचा कार्यकर्ता जो काम करतो तो ड्रायव्हर पदावरती होता तो फक्त सुप्रिया सुळे यांचे स्टेटस ठेवतो म्हणून त्याला आता ड्रायव्हर थेट सुरक्षा रक्षक म्हणून नोकरी दिली गेली आपण कुठल्या पातळीचं राजकारण करतो याला सुद्धा काहीतरी मर्यादा आहेत राजकारणामध्ये घरात सुद्धा दोन गट असतात कधी आई एकाच्या बाजूनी असते कधी बाप एकाच्या बाजूनी असते पोरं एकाच्या बाजूनी असतात म्हणून काहीला किंवा पोराला आपण घराच्या बाहेर काढतो का राजकारण राजकारणाच्या जागी आहे ही दमदार टिकडणं हे धंदा बंद करून टाकीन ईडी लावीन सीबीआय लावीन आणि मी आज सांगतो अजितदादा गटाकडनं हे वारंवार शस्त्र वापरलं जात आहे जिथे जिथे त्यांना वापरता येईल तिथे तिथे हे वापरलं जात आहे ईडी सीबीआय दादागिरी पोलीस अजितदादांची वेगवेगळ्या वेग लोकांना फोन म्हणजे प्रवेशासाठी त्यांची यंत्रणा काम करत असते लोकांवरती दबाव आणत असते आणि हे मी स्वतः अनुभवलेलं आहे त्याच्यामुळे हे सगळं जे काय ज्या काही प्रकारचं राजकारण चालू आहे इतकं खाणेडं राजकारण मी आजपर्यंत महाराष्ट्रात बघितलं नाही की आपण कोण कौन होतो कोण आहोत आणि आपण कोणाला फोन करतो अद्दम द्यायला म्हणजे इतकी पायाची खालची वळू शरद पवारांनी उद्धव फोन केले तर चांगले चांगले इंडस्ट्री निघून जातील पण पवार साहेबांनी कोणाला दम दिल्याचं आजपर्यंत आठवत नाही आम्हाला थेट आवाहन केलं ते दॅट इज पण मला सर्वात आनंद झाला की ममता बॅनर्जींचे काल डेरेक ओब्रायन आणि राजदीप सर काय त्या दोघंही ते जे प्रवक्ते आहेत वक्ते म्हणून बोलत होते त्यांनी सांगितलं आम्ही शंभर टक्के इंडिया आघाडी बरोबर आहोत यांना शंका होती ना की ममता बॅनर्जी बाहेर पडल्या ममता बॅनर्जी बाहेर पडल्या ममता बॅनर्जी बाहेर पडल्या काल इंडियाच्या त्या मिटिंगमध्ये केजरीवालच्या समर्थनार्थ घेतलेल्या मिटिंगमध्ये दोघांनी सागरिका घोष सागरिका घोष आणि डेरेक ओब्रायन ह्या दोघांनी सांगितलं की आम्ही इंडिया आघाडी बरोबर आहोत संत दो के बाद जो हमारे तेजस्वी है तो के गोविंदा संदर्भ बात बोल होते थे के शिंदेना वाटते की हीरो नंबर 1 करते तुम्हाला काय वाटते त्यांचा गेल्या पाच वर्षात चाललेला एक तरी पिक्चर सांगा ना महाराष्ट्र विकास बैठक